नमस्कार, Sharayu's Kitchenमध्ये तुम्हा सगळ्यांचं स्वागत आहे. Sharayu's Kitchenमध्ये आपण वेगवेगळे पदार्थ बघत असतो, तर मुलांना डब्यात पण देता येईल आणि नाश्त्यासाठी पण करता येतील असे आपण पदार्थ बघतोय. तर आज आपण मस्त कॉर्न आणि चण्याच्या डाळीचे कटलेट बनवणार आहोत. तर आता आपण बनवायला घेऊया. चण्याची डाळ ही मी 2 तास भिजवली आहे आणि 80% उकडून घेतलेली आहे. 80% उकडून म्हणजे कशी की ह्या चण्याच्या डाळीमध्ये थोडीशी हे राहिली पाहिजे, कस राहिला पाहिजे, कारण पूर्ण चण्याची डाळ आपण उकडून नाही घ्यायची आहे. आता हे मिक्सरच्या भांड्यात सगळं घालायचं आहे. नंतर त्यामध्ये कॉर्न घालायचे, त्याचबरोबर त्यामध्ये मिरची, आलं आणि लसूण घालायचं आहे, कोथिंबीर घालायची थोडीशी, ओलं खोबरं घालायचं आहे आणि हे सगळं छान मिक्सरला वाटून घ्यायचं आहे. ह्याचं प्रमाण मी तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देते. आता आपण हे सगळं मिक्सचर मिक्सरमधून फिरवलं आहे, त्यामध्ये लिंबूचा रस घालायचा आहे. किती लिंबू वापरायचा मी सगळ्याचं प्रमाण तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देते. त्याचबरोबर कोथिंबीर, गरम मसाला, गरम मसाला अगदी थोडा वापरायचा आहे. ह्यामध्ये चाट मसाला वापरायचा आहे, जेणेकरून आपले कटलेट चटपटीत होतील. आता चाट मसाला वापरल्यावर मिठाचं प्रमाण थोडं कमी ठेवायचं आहे, चवीनुसार मीठ घालायचं आहे, कारण चाट मसाल्यामध्ये थोडंसं मीठ असतं. आता हे सगळं बाइंड करण्यासाठी आपल्याला ब्रेडचे तुकडे ह्यामध्ये ॲड करायचे. आता मी हे ब्रेडचे तुकडे ॲड करणार आहे आणि सगळं छान मळून घेणार आहे. आपण एका पॅनमध्ये तेल गरम करायला ठेवलेलं आणि मी असे हे कुकी कटर घेतलेले. ह्या कुकी कटरच्या साहाय्याने मी हे कटलेट बनवणार आहे, कारण कसं आहे, तुम्ही राऊंड शेप करू शकता, वेगवेगळे शेप करू शकता. मी हे कुकी कटरमध्ये हे साधारण सगळं मटेरियल असं भरणार आहे आणि छान त्याचे कुकीज हे कटलेट पाडून घेणार आहे. तर ह्याला कुकी कटरला फक्त थोडं आधी तेल लावायचं, म्हणजे छान त्याचे शेप निघतात. हे तळले तर खूप छान लागतात, पण दरवेळी आपण प्रत्येक गोष्ट तळून नाही खाऊ शकत, त्यामुळे आपण हे शॅलो फ्राय करायचे आहेत. आता ह्यामध्ये आपण हरभऱ्याची डाळ ही 80% उकडून घेतलेली होती, त्यामुळे हरभऱ्याच्या डाळीचा कच्चापणा आणि शिजलेलापणा कमी निघून गेलेला आहे. तर ह्यामुळं काय होणार आहे, आपलं पित्त कमी होणार आहे. हरभऱ्याच्या डाळीने पुष्कळ जणांना पित्त होतं, तर हे पित्त कमी होतं आणि छान भाजले जातात. तर आपण हे भाजायला घेऊया.
असे हे छान कटलेट तयार झालेले आहेत. अतिशय खुसखुशीत छान चवीला कटलेट तयार होतात. आता आपण हे सॉसबरोबर सर्व करूया.